लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या Pranav Gaikwad Vlogsला.
हॅलो गाईज, कशा आहात तुम्ही सर्व? मी तुमचा मित्र प्रणव गायकवाड आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो.
बच्चन ते प्रवास.
आणि आता आम्ही चाललोय मुठे पकडायला. रॉयल बाई इथं प्रशिक दादा आहे, हे आयु आहे, हे सनीदा आहे, हे आशू आहे आणि मागून दोन जण अजून येतात, म्हणजे आतिशदा आणि आजूबाई आपला, आणि पुढं पत्या आणि रोहितदा, म्हणजे ते गेले दोघं जण. आता चाललोय आम्ही. हे बघा, हे बघ कशी बुटं आहेत, नवीन घेतलेत. आता जाऊ दे, काय बोलत नाही मी. आणि याची मागच्या वर्षीची आहेत, अशी दाखव, फुल क्वालिटी, अडीचशे.
हे बघा आता वर्ष पुन्हा दिला.
बॅटरीची पॉवर, बॅटरीची पॉवर,
आपण कोकणला गेलतो तेव्हा ना, बॅटरीची पॉवर.
बॅटरीची पॉवर दाखव.
हा बघा कसली पॉवर आहे, शार्पी डायरेक्ट.
हा तिकडे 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 झुप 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 झुप
आलोय आता आम्ही, बघू किती मोठे भेटतात.
कुठे आहे सनी? आर पार का? खूप खूप
आहेत का रे?
मासं मारायचं मासं.
वल्गन लागले ना तुला इथं.
कोपरे कोपरे थांब, चिंबोरी असतात.
काहीच बघा, पटकन पत्या पाहिला आपल्या पहिलीच भेटली आता जस्ट नाव भेटली पत्या पाहिला, मग पकडली याने. काम पच्चीस.
टाळे वाजवा, टाळे वाजवा, टाळे.
आम्ही तिथनं आलो, तिथनं फक्त इथं आलो, कॅमेरा बंद केला आणि लगेच भेटली. चला काहीच भेटलाय भेटलाय, लय भेटत लय भेटत. हे बघ इकडं पण आहेत, तिकडं पण त्याला पण भेटतो.
इथे बिलत गेले
इकडं ये बघ, याने आता उचललंय जस्ट, बघ हातातच आहे.
काय नको.
खाऊ नको, थांब जरा.
हे बघ काय भेटलं त्याला.
काय भेटला?
शूटिंग दाखव, दाखव, खेकड दाखव.
टक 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 टक.
हे बघ काय भेटलं.
हे बघ हे बघ काय भेटला? सापाची अंडी. <laughs> नाही दुकानात ना खाऊ आणलाय, बघू त्यातनं काय काय आहे भाई.
द्या काय.
यस गाइस, उम्मीद है रखने की. ये माझ्या तोंडावर टॉर्च मार जरा. उम्मीद रखने की सब मिल जाएगा. क्या आशु भाई?
सही बात आहे.
चलो नीचे चल, चल खाली चल, खाली चल.
चलो भेटल भेटल. ही बाई बाई
ए बाय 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 बाय. हे बघ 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 बघ.
ही बाई हे घे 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 बघ घे.
बघा मोठे आहे.
आता इथून बाहेर काढली, पकड.
पाय दे ना.
पाय दे ना.
थांब थांब, पकड थांब, पकड थांब ना, थांब ना, असं ना.
बाहेर इथून बाहेर.
थांब पहिले एवढा मोठ्या चुरचूर नाही करत.
ए इथून.
थांब जरा, थांब जरा, थांब.
अरे मोठे नाही तो.
मोठे आहे.
नाही मोठ्या नसेल तो,
नाही रे, मोठे नाही.
मुठे खाली आहे खाली आहे खाली आहे
मोठ्या नाही. केकडे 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 केकडे
नाही रे प्रश्न मोठा नाही ती.
खाली आहे, केकडे सोड. मोठ्याचा प्रकार दाखवते सनीदा आम्हाला, दाखवू. बारीक बारीक पलतो बघा तो. कसं काम आहे पच्चीस. मला पकडता नाही पण आज पकडणार आहे मी. आज एक तरी पकडल बाई. एक पकडला ना मग अंदाज येतो बरोबर. आणि रोड आमचा वाव्याला जायचा आहे, तिकडून समोर लाईट दिसते गाडीची, आणि इकडे स्टेशनची पटरी. स्टेशनच्या इथून आलो डायमंडच्या इथून. काय रे सनी चार एक के. चला भेटील आता, मागाशी एकदाच भेटली कुठे गेला का?
गेला का?
तुम्ही येऊ नका ना, तुमच्या येवल्यावरती तुम्ही बाहेर नाही.
सनी बघ, सनी इकडे बघ.
भेटी इथं, भेटील इथं भेटील.
अरे अरे डाळ आर पार जाईन बॅटरी.
गाईज बोट कापला.
ही बघ चिंबोरी.
चिंबोरी चिंबोरी चिंबोरी.
अरे बोट बघ, यो बघ बोट काप कापला यो बघ
इथं कापलाय, इथं कापलाय, पण
का धरले नाही.
कापलाय कापलाय कापलाय.
कसा काम आहे चिंबोरीचा.
हे आण चल डबा टाक. चिंबोरी पकडले गाईज. आणि भावाचा बोट पण कापलेला आहे अशा तऱ्हेने.
बोलला काय?
कुठं बोट कापलाय?
सामान घेतलं
आवी ठेव डबल टाक भोसडीचा. कसा काम आहे.
ही बघ भाऊ कुठं लागलाय?
हे ऐकल का?
हा
आदू आदू आदू.
ही बघ, ही बघ, ही बघ की चालती ही बघ.
जाऊ रक्त गेला तो पाण्यामध्ये.
हे अशा भेटल्या ना नाही मारणार.
हे ती मुठ्यांना मारून टाकीन.
मग तिला पिशवी टाक.
मोठा मोठा बाप असतो भाऊ.
हा <laughs> रॉयल बाय पण खतरनाक आयटम आहे रे. हे काय हे आपलंच आहे सगळं.
अरे लय बेकार ती.
हे आता साप भेटले पण
हे मोठ्या भेटला शेट. काही खाऊ बघा स्ट्रॉबेरी खिशात. हे पण भारी आयटम आहे.
मग टाइमपास आणला काहीतरी मी.
कितीला आहे बरणी?
काय
लाल बिस्किट तरी आणत होतास तू.
लाल बिस्किट ते ती तोंडात गेलं त्या.
हम्म
ए काकी मार शूटिंग व्हायची तेव्हा.
दिसत नाही रे, भेटल्यात तरी बऱ्याच. मला एक पण नाही दिसले अजून, म्हणजे माझ्या डोळ्याने यांना दिसतात त्या बघतोय मी. हाताला दुखतोय का रे?
इकडे इकडे शूटिंग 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 इकडे इकडे शूटिंग इकडे लवकर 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 ये बघ.
कुठे यायला
ये क्या है?
येडा आहे का रे तू?
तुला दाखवायला ब- करत होते ना.
टॉयलेटला चालला येऊ. नाही बा, एवढे वागे होतो. आंघोळ होईल.
लाज रे, पण चिंबोरी खतरा भेटली मला आवडली. बोट कापला पण चांगला वाटला.
चांगला वाटला आल्यार का
तीच घेऊन देईल घरी, अख्खा घरी. यो पण रस्ता पण येतो. अच्छा
हा कुठे ते ना
गाईज? सरळ सरळ डायरेक्ट आता यांच्या घरात जाऊ आम्ही.
चोरी करायला आलो.
त्या बघ कुत्रा बुकायला लागला बघ.
चला सोडतील तू वापस.
नाही.
चला इकडे आपले आपले मित्र परिवार तिकडे. चला अड्ड्यावर जातं का असं सरळ सरळ वालाच्या पलीकड. इकडं बार्डीचा शर्तीचा अड्डा आहे फेमस, कर्जत मधला फेमस अड्डा बार्डीचा. तिकडे जातो आता, बघू काय बोलतो ते. खाली काय दिसतोय हे बघ, बेडूक होता मोठा पक्का. बेडक्या होता का बेडूक होता काय माहित. आता रिव्हर क्रॉसिंग चालले, वल आहे बारीकच्या बारीक, तो क्रॉस करत चाललोय आम्ही आता पलीकडं शर्तीच्या अड्ड्यावर.
मागे माग आहे बघ इथं.
पुढे आहे रे. कुठं? अरे तिकडे आहे तो, तिकडे आहे, पण समोरच आला ना या साईडला. लोणावळ्याला जाऊन डायरेक्ट ए भेटला का नाही ना? लोणावळ्याला गेलो आणि आता इकडे आलो.
आज फुल डे बिझी. आम्ही खेकडे.
ए यो काय आहे विषय इकडे?
आज सकाळपासून आमचा फुल बिझी शेड्यूल आहे.
कोणतरी येऊन गेला ना मोठं पाय.
मोठे पाय भूताचे पाय ते
कोणी कोणी
डायनासॉर डायनासॉर.
डायनासॉर नाही तो, यो आलता गोरीला, गोरीला जाळ्या.
पण चल बोलतोय.
दादू आलता, दादू, दादू आलता, दादू.
त्याचे बैलांचं आहेत ना पाय आहे, हे पायाचं त्याच्याने
हा
सनी भाई इकडे, सनी भाई इकडे बघ जरा तू, तुझा जरा पॉवर मार.
पाय फसतील बघ.
इकडे भेटी आपल्याला आता मजबूत, माझा असा अंदाज आहे. गाईज हे बघा इथे स्ट- पटरी आहे, पटरी. आणि हे वावे गाव आहे इकडं. अजून एक चिंबोरी गावले वाटतं, गेली का हातात ना, निसटली. गाईज हे बघा मला पहिल्यांदा दिसली. आजीबाईला बोललो उचल, आपल्याला पकडता येत नाही.
गजब बेइज्जती है.
तो स्नॅप टाकतोय.
पॉवरफुलच आहे बघ, पॉवरफुलच आहे मोठ्या.
हे आणि खिशामध्ये एवढी मोठी गोण आणली त्याचा काय ही बघ.
आणली एवढी मोठी.
मोठ्या वाकडा
चला चला पुढे चला. प- पहिली मला दिसली बाबा, पहिला मोठ्या दिसलाय, आता पुढे पण दिसतील. आणि अशा तऱ्हेने एक तरी मी हातात धरील ना.
ती दिसलेली पण खेकड होती, खेकड होती का काय होती ते बघ.
थंबनेल लावायला लागेल का नाही शेट? थंबनेल लावासाठी तर एखादा मोठ्या हातात घ्यायलाच लागेल. शंभर टक्के पकडू आपण एक तरी. चला कुठे आहे वल?
एक गांगी आता पुढचा पुढचा वर तिच्या आला तू पण ना.
हो नाही, तुला नाही माहिती.
रॉयल भाई याडा आहे आपला, ते सांभाळून घ्या. चला मोठ्या बघा कुठे आहे अजून एक.
याची दल चप्पल गेली.
नाही नाही आपली नाही जाणार. हे बघ तीनशे दिलं भाऊ. हे बघ थोडी सटकल.
तीनशे किलो नंतर होती ती.
आज पहिल्यांदा तिथे आगमन केलंय मी.
आला गवतामधनं चालायला लागलं.
चोर आल्यात गाईच बघा सगळं मारामारीला.
हे बूट कोणाचं राहिलं?
हे आवी तुझा बूट राहिला बघ. बघा पाय किती जातोय बघा, किती स्ट्रगल आहे सनी आता. आणि टॉर्च आई सोड. हे बघ अख्खा पाय फसतोय ते आता बघ. आई शपथ, फर्स्ट टाइम आलोय, थोडासा एक्सपिरियन्स पाहिजे का नाही पाहिजे.
मार ना मोठी मार. अरे नाही आता पावर नाही झाली, काहीतरी आहे का? हालचाल काय नाही. तिकडे जाईल कॉर्नरला. तिकडे तिकडे कापतल, तिकडे जायला लागला.
हे बघ
आता चालताना पण नाही बघ.
<laughs> गाई तिकडे बघा, दोघा भावांची बुठा काम पासा पच्चीस झालाय. एक एक न घेत रे.
आणि माझं पाय भरलं.
पाच्या तुला भेटते का नाही?
दम लागले मी रे ती पाय हलायला लागली.
जास्त पकडलं.
ए बघ माझे बुट बघ, मी गम लावलाय बघ. हलणार नाही आता, आता हलणार नाही ते बुट.
अरे माझा माझा तर बघ लहान निघते का नाही बाहेर? हा निघतोय, पाणी निघतोय. इकडे भेटतील रे.
ती काठी कुठे आहे अशी?
हा कधीपासून धरले रांडाच्या
काय तेज भाईने बघा कुठल्या रोडने आणलाय, मध्येच टोल नाका आलाय. आणि ह्यो. ह्यो रस्ता आहे तिकडून तसा आणि याने आणला इथना टोल नाका. तो बघा टोल भरलाय, पुढच्यानी टोल भरलाय. आणि
सगळ्यांना बॅटरी मारा सांगितलं इकडे, इकडे आपल्याकडे.
कुठं बाबा लय काठे आहेत का रे? चोर आहेत का आपण?
सीन सीन बघ, सीन.
कसला सीन
बॅटरी मारा सांग.
आला पाय बी बघा गुतते.
हे हाड हे काय
आवाज कसा आहे बघ, को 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 को. आईला फुल ऍडव्हेंचर चालला इथं.
हा या इकडे भेटते ना.
हा याला सांगितलं इथे भेटतील, भेटले तर भेटले, आपलीच गोष्ट आहे चांगली.
आणि भेटलं तर
काय आम्ही तिघं दुसरीकडे आलो, मी पत्या आणि आजूबाई आणि बाकी टीम तिकडे. आणि आम्हाला ह्याच्यात भेटले तर आम्ही नवीन पिशवी खोलल्या आता खिशातल्या आजूच्या. इकडं असते शंभर आणि एकशे एक टक्का. काही भेटला भेटला. थांब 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 टाक.
अरे असं चालतो असं ना, पहिलं दोघे दोघे तिघे तिघे लांब लांब तर भेटतं तरी आपण सगळे सोबत चालतो.
हम्म. आपण एकदाच जातो सगळे. गाईच साप भेटला इथं.
माझा गेला गेला.
हे बाहेर टाक, बाहेर टाक. त्याचा पाय बी लागला तर कोणाच्या त्यांनी सुजा बिजाचा.
पंधरा वीस ना भेटलं. हे बघ काय हो आजू गवत का तो ये. काही चिंबोरी बघा कसली खतरनाक आहेत. आणि आजू आता उतरते असते असते तिकडून.
आजू आजू थांब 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 थांब, हलू हलू नको, हलू नको. चालले ते असते असते एकदम नॉर्मली असते असते एकदम बारीक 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 असते असते
चालले बिलात ती बिलात आज्या
असते असते बोल ना
असते असते.
काहीतरी घेऊन चालले ती. पाय हा चप्पल काय नाही.
काटे टाका का पहिला? काटे टाक.
चालली चालली ती. बिल दाब, बिल दाब, ती बिल दाब.
काठी काठी टाक, काठी टाक.
थांब थांब, बाहेर येते, बाहेर येते, बाहेर येते. थांब, बिल बनवते ती आज्या.
नाही बिल
बसून राहा, बसून राहा, बसून राहा.
आजू असती बोल ना.
खाली बस, तिला नाही आवाज येत. बसून राहा खाली. खाली बस, खाली बस, खाली बस,
ये पुढं अजून, ये पुढं अजून.
बॅटरी लो होत चालली, बॅटरी लो होत चालली.
खाली बस, खाली बस, खाली बस थोडा.
थोडा पुढं, थोडा पुढं.
बिलाच्या पुढं नाही, बाजूला घे डायरेक्ट तिच्या.
थांब.
हट.
चुत्या चुत्या तू.
थांब, काहीच नका बोलू. अजून एक आहे. थांब थांब रे थांब, बॅटरी चार्जिंग होते थोडी.
अरे पण तुला क्रॉस टाकायची अजिंक्य.
आई जाऊ दे. ही बघ, ही पकड, ही पकड, ही बघ दाखवतो तुला, ही समोरची दाखवतो.
कुठे?
ही बघ, ही पकड, ही बघ, ही पकड.
ती चिंबोरी आहे का?
मग
बघा, मोठ्यांसाठी झोपले ते.
काय इथं इथं दोन आहेत चिंबोऱ्या.
ही बघ, ही बघ, ही बघ.
एक आहे ना, एक आहे, एक आहे.
बाबा बाबा, ती पकड, ती हा, ती पकड, ती पकड, ती चिंबोरी.
अशी जुम्मा दे.
ए अरे काहीतरी दे ना.
काय
काय बघ, याने पकडली.
<laughs> काय तुझी तुझी मादरचोद.
भेटत नाही काहीच, काहीच भेटत नाही. बावचारला हो.
भेटल भेटल भेटल.
काय चिंबोरी का बघ.
दे हातात दे, इकडून हातात दे.
ए चिंबोरी, मग ती पण पकड, ती पण पकड. तिची पिल्ली आहे, तिची पण त्या ए ए ऐक हे, ड- डबा दे, डबा
अरे बेंचोत काहीतरी दे ना हातात पकडतोय.
एक काठी दे ना लावड्या त्याला.
दे खालती.
काठी दे ती. <laughs> कसं काय काढते?
अरे एकाने या ना, लाकडी द्या तू हातात.
आई पिशवी एक डबा नको फेकू लावड्या,
याला
ए तिचा तिला पाच लाख धर, तिचा पाच लाख धर.
पडतील.
हे काय हे काय
चिंबोरीची
चिंबोरीचे
जाऊ का, पकडू कधी?
जा पकड जा. हे बघ आतमध्ये पण येईल.
त्यांना
हे बघ, तिची पण हे बघ खाली.
काहीच काम पच्चीस इधर खतरनाक आहे. अजून इकडं तीन आहेत, इकडं चार आहेत.
ए पाय खाली बघ, पाय खाली. ए बाजू बाजू बॅटरी मारतो बघ. हे बघ, बघ, ही बघ, इथं बघ ना, इथं समोर पाय खाली बेजा. ए बुये बुटिया, तुझ्या पाय खाली बघ. इकडे बोसा का बोसा बोसा तुझ्या पाय खाली तशी. ए बॅटरी कर बघ ना या बॅटरी.
कसले काढले डेंजर.
अरे व्हिडिओ घ्यायचं ना.
बेकार काढली ना बाई.
अख्ख्या मातीत जात्याने हात घातला बोल या खड्ड्यात.
चालेल कुठे?
मग काढली टाकली पण त्यात.
हा त्या गावात मी पाच नका मोडला असतो.
भेटील भेटील, आपण शोधत जाऊ चला.
पारा ना पोते जाम मोठा आहे. नाही नाही.
भेटल भेटल.
आद्य मला.
चल ये ना.